मुरबाडमध्ये पहिल्यांदाच ॲटोमॅटिक वीट बनवणारी मशीन येत आहे. तरीच सर्व वीटभट्टी मालक चालक यांचे खूप प्रमाणात फोन येत आहेत का मशीन लोड झाली का, मशीन लोड झाली का. लवकरच आज संध्याकाळपर्यंत हे भाईसाहेब आहेत ते आमचे मशीन लोड करून देणार आहेत. त्यांनी वादा केलेला आहे, बघूया आता काय होतंय. पण सर्व भट्टी चालकांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की लेबरची पातलेवाल्यांची झंझट खतम होऊन जाणार आहे. विटा दिवसाला या मशीनमध्ये जर आपली कॅपॅसिटी असेल पन्नास हजार एक लाख वीटसुद्धा तुम्ही एका दिवसाला बनवू शकता. जशी आज मशीन लोड होईल तशी मी सर्वांना व्हॉट्सअपमध्ये हे व्हिडिओ टाकतो. तरी सर्वांना ही मशीन कशा प्रकारे काम करत आहे त्याची माहिती हवी असल्यास आमचं हे चॅनल आहे ट्रान्स एक्सपो, त्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि मशीनच्याबद्दल माहिती घ्या. तुम्हाला कोणाला जर जागेवर मशीन आल्यानंतर मशीन बघण्यासाठी यायचे असेल तरी तुम्ही येऊ शकता. मी त्याचे तुम्हाला पूर्ण डिटेल मशीन गाडीमध्ये लोड झाल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल. पण खूपच आनंदाची गोष्ट आहे का मुरबाडमध्ये पहिल्यांदाच विटा बनवणारे ॲटोमॅटिक मशीन येत आहे. दिवसाला प्रोडक्शन राहील कमीत कमी पन्नास हजार, जास्तीत जास्त एक लाख. धन्यवाद.